जर तुम्ही महिला आहात आणि काम करतात, कर्मचारी आहात, एखाद्या संस्थेमध्ये आपण काम करतात, तर त्या ठिकाणी 10 ते 10पेक्षा जास्त कर्मचारी त्या ठिकाणी काम करत असतील तर आपला अजून एक अधिकार त्या ठिकाणी आहे. तो अधिकार म्हणजे ज्या ठिकाणी आपण काम करतात त्या ठिकाणी इंटरनल कमिटी त्या ठिकाणी अस्तित्वात पाहिजे, अंतर्गत समिती. ती इंटरनल कमिटी नियुक्त करण्याची जबाबदारी जी आहे, बनवण्याची जी जबाबदारी आहे, जे तुम्हाला नियुक्ती देतात त्यांची आहे. आणि सदरची internal committee the Sexual Harassment of Work Place Act 2013, 2013 नुसार कलम 4नुसार त्या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. सदर इंटरनल कमिटीवर जे काही महिला कर्मचारी काम करतात त्या महिला कर्मचाऱ्यांमधून वरिष्ठ महिला जी आहे त्या महिलेला अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येते. आणि काम करत असलेल्या महिलांचं जर सेक्स्युअल हरासमेंट त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे कसल्याही प्रकारचं, तर ही इंटरनल कमिटी त्याचा तपास करते आणि तपास करून त्यावर कारवाई करते. जर अशा प्रकारची जर आपल्यासोबत घटना घडली असेल तर भारत सरकारचं पण एक पोर्टल आहे. त्या पोर्टलचं नाव आहे C box, S capital, H capital आणि E small dash BOX हे कॅपिटल, असं एक पोर्टल आहे. त्या ठिकाणी पण आपण ऑनलाईन तक्रार त्या ठिकाणी नोंदवू शकता.